ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आठ मार्च रोजी मंचर शहरामधील जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी महिला दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित माता भगिनींच्या आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या आरोग्य शिबिराला एकूण आठशे ब्याण्णव माता भगिनी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. डॉक्टर कॅथे डायग्नोस्टिक सेंटर तसेच ओन्कोलाईन कॅन्सर सेंटर तळेगाव दाभाडे, मनोहर डोळे फाउंडेशन नारायणगाव आणि आळेफाटा फाउंडेशन यांचे डॉक्टर आणि स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता. या मोफत आरोग्य शिबिरामध्ये कॅन्सर तपासणी, मोफत हृदयरोग, मधुमेह, अस्थिरोग, सर्व स्त्रीरोग, डोळे आदी मोफत तपासणी करण्यात आली आहे. तसेच अठ्ठावन्न रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यावेळी आरोग्य मित्र योगेश चिखले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संजय भाऊ थोरात म्हणालेत की मोफत आरोग्य शिबिर राबवण्याचा हेतू हाच आहे की माझ्या मंचर शहरामधील माता भगिनी या निरोगी राहाव्यात. या पुढील काळामध्ये आमच्या माध्यमामधनं एक वैद्यकीय कक्षा आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. यावेळी प्रजापती ब्रह्मकुमारी संस्थेच्या संध्या दिदी, डॉक्टर याज्ञिक रणखांब, डॉक्टर रेश्मा बचुटे तसेच छाया निमसे, सीताराम शेठ लोंढे, अरुण शेठ लोंढे, बाळासाहेब खानदेशे, भास्कर लोंढे, संतोष बाणखेले, भास्कर सावंत, बयाजी थोरात, माऊली शेटे, जाधव सर, बाळासाहेब पोखरकर, गणेश खानदेशे, उत्तर राक्षे तसेच गणेश थोरात, संतोष थोरात, भरत काळे, कालिदास गांजाळे, संग्राम सावंत, महेश माशेरे, विशाल मोरडे, महिला मोर्चाच्या प्रमिला निराळे, रुपाली घोलप, स्नेहल चासकर, जागृती महाजन, अर्चना बुट्टे, सविता लबडे, गीतला गावडे, प्रिया पोखरकर, निर्मला भालेराव, सुषमा थोरात, सविता लबडे, पल्लवी थोरात, छाया सोनटक्के तसेच मोठ्या संख्येनं माता भगिनी आणि वडीलधारी बांधव उपस्थित होते. यावेळी विशेष सहकार्य Rana Pratap Pratishthan, social health and health foundation, Maitri health care सेवाभावी संस्था यांचं लाभलं आहे. या प्रसंगी सूत्रसंचालन जागृती महाजन आणि प्रास्तावना उत्तर राक्षे सर यांनी केलंय, तर आभार स्नेहल चासकर यांनी मानले आहेत.
आपण आजला महिला दिनानिमित्त जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, त्याच्यातील आजला कॅन्सर विभागामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. कॅन्सरचे पेशंट या ठिकाणी आलेले आहेत. या शिबिराचा निश्चितच ग्रामीण भागातील महिलांना, पुरुषांना अत्यंत चांगला असा लाभ होत आहे. शहरातील नामांकित डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चितच कॅन्सर पीडितांना याचा मोठा लाभ मिळत आहे.
मी अलका वसंत गांजाळे. संजूभाऊ थोरात यांनी महिलांसाठी महिला दिन म्हणून शिबिर ठेवलेलं. आरोग्य याच्यासाठी बहुत महिलांनी असं खूप त्याचा लाभ घेतला. गोरगरीब शेतकरी महिला, शेतात काम करणाऱ्या, त्यांच्याकडून उपचारसुद्धा झालेले नसते, पण भाऊंच्या माध्यमातून उपचार झाले. कोणाचे डोळ्याचे, हृदयाचे, स्तनाचे, पिशवीचे, स अजून ए ए सी जी पाहिजे ते उपचार करून घेतले महिलांनी आणि आम्ही त्यातला भरपूर लाभ घेतला. महिलांसाठी त्यांनी खूप खूप प्रयत्न करतात आणि खूप खूप असे उपक्रम गाजवतात आणि महिलांना सुविधा देतात. त्यांचे आम्ही खूप खूप आभार आहोत.
थोरात यांनी हे माता भगिनीसाठी व आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि ते खूप चांगला त्याला पा प्रतिसाद बी मिळत आहे आणि मी आम्ही बी त्यामध्ये सहभागी झालो आहे. तर त्यांच्या कार्यक्रमाला आमच्या हा खूप खूप शुभेच्छा. आम्ही संजीव शेठच्या पाठीमागं भक्कमपणे उभे आहोत.
नमस्ते सगळ्यांना. अ, आज महिला दिन निमित्त अ, जल्पा सचिन पारेख मी बोलतीये आणि अ, स संजय थोरात अ, सरांनी हा कार्यक्रम उपक्रम खूप मस्त रीतीने अ, केला आहे आणि मध्यस्थ ठेवलं आहे की जागा चांगली ठेवली आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित इकडे कार्यक्रम चालला आहे. एका साईडला डोळा तपासणीचं चाललं आहे, एका साईडला आपल्या महिलांसाठी कर्करोग ह्यासाठीचे चेकअप व्यवस्थितपणे चालला आहे आणि पुढं पण हे उपक्रम सर चालवतात छानपैकी.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.